हॅलो, हाय, नमस्कार, good morning, welcome back to the channel. आज आहे काय, आज 1 जानेवारी आहे. <laughs> मी पागल झाली आहे. आज न्यू इयरचा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी आम्ही लवकर उठलो आहे. वाजले आहेत 6 वगैरे वाजले असतील, मी पाहिलं नाही आहे, पण 6 वाजलेत, कारण आम्ही उठलो आहे 5 वाजता. तर 6 वाजता उठून आम्ही रेडी वगैरे झालो आहे आंघोळ करून आणि आमचा प्लॅन आहे कुठेतरी बाहेर जायचा. आम्ही दोघं तर आहोतच, प्रतीक आहे इकडे. सो प्रतीक आहे, मी आहे आणि आमचे दोन फ्रेंड्स आहेत सोसायटीमधले, सो ते दोघं पण आहेत. तर आम्ही असे चौघेजणं कुठेतरी निघालो आहे आणि थंबनेलवरनं जर तुम्हाला समजलं असेल तर वेल अँड गुड, पण जर नसेल समजलं तर पुढे जाऊन समजेलच. स्पेशल जागी चाललो आहे आम्ही की नवीन वरषाची सुरुवात एखाद्या खास जागेवरनं करूया. सो म्हणून आम्ही त्या जागेचा प्लॅन अचानक केला आहे. मंडेला बसलो होतो रात्री असंच गप्पा मारत, तेव्हा अचानक हा प्लॅन ठरला आहे. सो आम्ही चाललो आहे तिकडे. बाकी मजा मस्ती तर तुम्हाला दाखवणारच आहे. हा Vlog पूर्ण तोच असणार आहे, 1 जानेवारी न्यू इयर. तुम्हाला सर्वांना हॅपी न्यू इयर. आधीच्या Vlogमध्ये मी विश केलंच आहे, पण पुन्हा इथे पण करते आहे. हॅपी न्यू इयर तुम्हाला सगळ्यांना. आणि हे न्यू इयर पण तुम्हाला बाकी सगळ्या इयर्ससारखे जसे चांगले गेले तुम्हाला, तसं हेही चांगलं जावो. अँड येस, तर पुढचं मी दाखवते जसं जसं पोचू तसं आम्ही. एक गोष्ट आणखीन सांगायची राहिली आधीच्या क्लिपमध्ये, की जी स्पेशल गोष्ट मी मागच्या Vlogमध्ये तुम्ही पाहिलं असेल की प्रतीक मला विचारतोय काय काय म्हणजे तू काय हॅपी आहेस का, तुझा चेहरा एवढा ग्लो करतोय. तर मी म्हटलं होतं त्या Vlogमध्ये की मैं बाद में बताऊंगी आणि तो Vlog इथेच एंड झाला होता. आणि मग आता ह्या Vlogमध्ये मी तुम्हाला ती स्पेशल गोष्ट सांगेल की काय स्पेशल केलं आहे मी आणि ते आपल्या चॅनलसाठीच केलं आहे मी, की आपला चॅनल चांगला ग्रो व्हावा वगैरे. इन अ वे मी मॅनिफेस्ट करते आहे, म्हणजे ती गोष्ट करून मी मॅनिफेस्ट करते आहे की हा चॅनल चांगल्याने ग्रो होईल, तुमचा आम्हाला चांगला सपोर्ट भेटेल आणि मस्त आपण सगळे मस्त पुढे जाऊयात. आणि दुसरी गोष्ट, येस, तर त्या ज्या जागी आम्ही चाललो आहे ती जागा खूप स्पेशल आहे आणि खूप खास आहे. तर तिकडे जाऊन मी तुम्हाला दाखवेल की मी काय केलं आहे. आणि येस, तर तिकडे बघायला तुम्ही वेट करा की काय गोष्ट असणार आहे स्पेशल. ब्रेकफास्टसाठी आम्ही स्टॉप घेतलेला आहे. हो, विचार ना चालू आहे का? तुषार. पल्लवी काय करते? शूज घालते वाटतं.
नारायणगावला आलोय का आपण?
येस. <laughs> वॉटर आणू का? राहू दे ना, चल राहू दे, आता घेऊ लागतच राहील ना.
हो, 8:30 वाजलेत. आम्ही ब्रेकफास्ट करायला थांबलो आहे. आम्ही घरून निघताना नाही का Vlog वगैरे केला काही, कारण म्हटलं पटकन निघूयात, टाईम कवर होतो. येस, सो आता ब्रेकफास्ट स्टॉप आहे.
मी त्या खातो. मी पण तशीच उंच आहे ना तुझ्यासाठी. मिलीला बोलव ना, मिलीला बोलव. मिलीला बोलव. तिकडे तुमच्याकडे जायचं, इकडे
हो, आरामात.
जाऊ आम्ही, चाललो आता. Bye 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 bye. तरी इकडून दाखव, इकडून.
अरे, तोंड दिसलं तिचं आली तेव्हा.
माझं नाही रे, इथून. नाही. बाय बाय, आम्ही चाललो. बाय बाय. जायचं बाबू मला आता.
चल चला.
बाय.
काय म्हणतात त्याला?
टेहाळणी बुरुज.
टेहाळणी बुरुज.
मी एवढे व्हिडिओ पाहते, मराठी शब्द थोडं माहिती झालं.
नवीन वर्षाची नवीन सुरुवात विथ महाराज.
गणपती बाप्पा मोरया. त्याच्या दोन्ही बाजूस कमानयुक्त कक्ष आहेत. बाहेरून समतल दिसणाऱ्या छताची रचना आतून पाहिल्यास त्यास ओके पीर दरवाजा म्हणतात त्याला. जेव्हा आपण दिवे वगैरे लावतो त्या वेळेस. पीर दरवाजा. अच्छा, हे दिवे लावायसाठी.
हे नाही,
हो, नाही, इथे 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 इथे.
This is like sitting ह्याला पण बसलो तर मला नाव नाही आठवत आहे.
बैठक.
येस, तर तुम्हाला समजलंच असेल होपफुली की आम्ही कुठे आलो आहे. आम्ही आलो आहे किल्ले शिवनेरीला. आम्हाला हवं होतं की हवं नव्हतं, आम्ही अचानक प्लॅन केला होता मंडेलाच रात्री बसल्या बसल्या की आपण फोर्ट्स फिरूया. आणि मग त्यातनं मग तुषार बोलला की ठीक आहे, let's go to Shivneri. मग आम्ही आजचा दिवस निवडला, 1 तारीख, आणि म्हटलं की नव्या वर्षाची सुरुवात महाराजांच्या आशीर्वादाने होऊन जाऊ देत. सो आम्ही इकडे आलो आहे.
बाहेर ये.
येस, आम्ही दमलो आहे चालून, अजून अर्धा रस्ता पण पार नाही झाला आहे. एनिवेज, चलो चलते धीरे धीरे. म्हणजे आपलं जरा सुधरत. चलायचं.
दे दे दे, हा, तू नको घेऊ बाबा, प्रॉब्लेम होऊन जाईल.
एंट्रीचा घेतला का?
हो. हा हत्ती तर बनवलाय.
उजवाडा समजदार केला असेल तर
चला चला, तू येतो पाठोपाठ, आपण निघू.
हां, आपण.
आमची शापूरवरून दिंडी निघली.
शापूरवरून.
माहुली माहुली किल्ल्यावरून सकाळी आली आणि शापूरवरून
27 तारखेपासून आम्ही चालतोय. 27 तारखेपासून तर आज आम्ही
शिवनेरी गडावर जातो.
सहावा दिवस आहे.
मग इथनं किती दूर आहे ते तुमचं गाव?
आज आम्हाला परतीचा भाऊ या घरी घरचा म्हणजे
120 किलोमीटर.
120. आणि मग तुम्ही काय पायी आले की कसं?
पायी पायी.
पूर्ण 120 किलोमीटर.
120 पायी.
आणि किती वेळ लागला तुम्हाला?
आम्हाला 5 दिवस लागले.
5 दिवस.
आजचा सहावा दिवस.
आजचा सहावा दिवस. आणि हे दरवर्षी?
ऐका, 5 दिवस चाललो आम्ही.
हां.
5 दिवस चाललो, रात्री तिथं खाली आले.
तुम्ही दरवर्षी येता का?
गेल्या वर्षीपासून.
अच्छा.
दुसऱ्या वर्षी.
आणि मग असं खाण्याचं वगैरे राहण्याची सोय कसं?
आता गाडीत सगळ्या गाड्या.
गाडीमध्ये सोय,
सगळ्या बिगळ्या सगळ्या सगळं म्हणजे अशा तुम्ही आम्ही दिलेल्या बिसलरी.
सगळं. हा.
2000 बिसलरी जमल्या.
अरे वा वा.
2000 बिसलरी, जेवणाचं साहित्य.
हां.
बिस्किट सगळा नाश्ता बिष्टा देतात.
मग जेवण तुम्ही स्वतः बनवता?
हा, आचार्य आहेत ना.
आचार्य आहेत. अच्छा.
महिला कोणी काय करत नाही, सगळी माणसं आहेत.
अरे वा.
आमच्या दिंडीचं नाव शक्तिभक्ती पायी दिंडी सोहळा.
हां.
हा, ते शहापूरवरून निघालो आम्ही 27 तारखेला आणि नवीन वर्षाच्या याच्यासाठी आम्ही गडावर येतो शिवनेरी.
बरं. आणि तुमच्यासोबत जुळायचं असेल, कोणाला यायचं असेल तर कसं यायचं?
चालतंय.
मग तुम्हाला कसा कॉन्टॅक्ट करायचा?
तुम्हाला
आमचे दिंडी प्रमुख शरद फरडे आहे ना, त्यांचा नंबर तुम्हाला
हां.
त्यांचा नंबर देऊ.
बरं, त्यांचा नंबर तुम्ही सांगू शकत असेल तर ते बघून घेतील लोक.
आता वर येताना तुम्ही आहेत ना?
बरं, मी व्हिडिओमध्ये टाकेल, मला सांगा तुम्ही नंबर.
हा, एक आहे.
आहे का त्यावर नंबर? बघू.
घे.
8888.
ठीक आहे, ठीक आहे, मी घेतला दादा.
आहे ना नंबर.
तुला कॅप पाहिजे का रे?
तर व्हिडिओमध्ये ही जी समोर बिल्डिंग दिसते ना, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता. ही एकमेव बिल्डिंग आहे इथे, म्हणजे इमारत आहे. आणि अशीच एक इमारत पन्हाळगडावर आहे.
सेम सारख्या सारख्या बिल्डिंग दिसतात दोन्ही पण. बिल्डिंग बिल्डिंगसारखं उच्चार येतो आहे, इमारत म्हणायला पाहिजे. तर अशा दोन इमारती दोन गडावर सारख्या सारख्या आहेत आणि याला दोन मजले आहेत. तर आपण जाऊया तिथे, बघू, व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करू. किती अंधार असतो पहिला एकदा आलो आहे मी तर अंधार असतो, तर बघू व्हिडिओमध्ये काय किती दिसू शकेल, प्रयत्न करतो. आणि तिथे काहीतरी पालखीचं दिसतंय, ते पण आपण बघूया काय आहे. तर आत्ता आपण जिथे आहो ते आहे स्नानगृह. हे बघा, इथे स्नानगृह आहे, म्हणजे इथे टाक्यासारखं केलेलं आहे, तिथे आंघोळ करायची सोय होती.
कामना पूर्ती जय देव जय लंबोदर पीतांबर परिवर वंदना तुंड त्रिनयना दास रामाचा वाटकाळे सदना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती आरती तुकारा.
आता आपण चाललो आहे कडेलोटकडे. ही जी कमान आहे तिथे आहे कडेलोट, एक शेवटचा टोक समजा गडावरचा, जिथनं खोलवर दरी असल्यासारखं आहे आणि पडलं तिथनं तर तुमचं वाचणं कठीण. सरळ the end.
प्रयत्न करतो. अबे उसका आवाज ब्रह्मदेव नहीं दबा सकता भाई. मेरी क्या जरूरत है. अरे तुम्ही उरा अरे खरं बाबा, मी दुरात टाकल्यावर इथंच गेलो होतो.
Fake fake fake.
हळू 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 हळू.
इकडे बोलू नका. वरती आहे ना हंसाबेन.
तर झालंय आमचं पूर्ण शिवनेरी फिरून. आम्ही आता बसलोय असंच. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की जी स्पेशल गोष्ट आहे ती मी स्पेशल जागी जाऊन तुम्हाला दाखवेल. तर स्पेशल जागी तर आम्ही पोहोचलेलो आहोतच, पण जी गोष्ट स्पेशल आहे जी मी चॅनलसाठी केली आहे चांगली, ती म्हणजे ही आहे. हा आहे माझा नवीन फोन आणि हा फोन आम्ही घेतला यासाठी की कॅमेरा क्वालिटी इम्प्रूव्ह झाली पाहिजे व्हिडिओजमध्ये. सो त्यासाठी आम्ही हा फोन घेतला आहे. आणि आता होपफुली इथून पुढे व्हिडिओजमध्ये चांगले तुम्हाला I mean camera quality चांगली दिसेल, व्हिडिओची क्वालिटी चांगली होईल. तर त्यासाठी हा फोन स्पेशली त्यासाठी घेतला आहे. आणि एडिटिंग सध्या होत आहे मॅनेजरच्यावरती, तर म्हणून लॅपटॉप स्किप केला आम्ही आणि फोनला प्रायोरिटी दिली, सो that quality increase होईल. आणि फोन घेऊन अगेन मी हेच सांगते की मी हे मॅनिफेस्ट करते की हा चॅनल चांगला ग्रो होईल तुमचा सपोर्ट राहिला तर. आणि आता एवढ्या चांगल्या जागी आलोच आहे तर महाराजांचा आशीर्वाद ऑफकोर्स राहीलच. येस, तर हेच मला सांगायचं होतं. तर हा आहे सॅमसंग S24 ultra, हा घेतला आहे आम्ही. एवढंच सांगायचं होतं मला. येस,
आपल्या इथे माहिती आहे का, आपल्या घरी खूप मोठं आहे घरात, नवीन घरात.
त्यांनी एक्सचेंज केलं वरचा खाली खालचं.
आम्हाला बारी बारी आहे ना.
ओझरला आलोय आम्ही दर्शन घ्यायला.
नाही नाही, उद्या
बापरे, न्यू इयरची गर्दी बघ.
हा ना भाई.
विठुरायाचं दर्शन घेऊन गाभाऱ्यातून बाहेर
ते वारकरी.
तुषार, तुषार.
तुषार.
योग्य पद्धतीने सन्मार्गाने आतमध्ये गेलो पाहिजे. आपण एखाद्याचा सत्कार करतो, वेड्या वाकड्या मार्गाने आणत नाही त्यांना. एक चांगलं.
आम्ही फायनली घरी आलो आहे. पूर्ण दिवस गेला आहे आमचा फिरण्यामध्ये आणि आम्ही घरी आलो आहे 7:30 वाजता. आम्ही actually I think last clip me shoot केली होती इकडे ओझरला. आम्ही दर्शनासाठी गेलो होतो की दर्शन घेऊयात, की न्यू इयर आहे तर महाराजांना तर आपण दर्शन घेतलंच आहे, आशीर्वाद घेतलाच आहे, देवबाप्पाचं पण दर्शन घेऊयात. आम्ही गेलो होतो तिकडे, जवळच होतं शिवनेरीपासून अगदी 12-13 किलोमीटर. तर आम्ही गेलो होतो, पण तिकडे जाऊन एवढी गर्दी होती, कारण न्यू इयर सगळ्यांना सुट्टी असेल आणि सगळ्या लोकांचं असं असेल की देवाचं दर्शन घेऊन आपण न्यू इयर स्टार्ट करूया. तर एवढी गर्दी होती की I think आमचा नंबर यायला 2-3 तास लागले असते, 2-2.5 तास तर आरामातच लागले असते. तर आम्हाला इकडे यायला लेट झालं असतं पुण्याला, कारण आम्ही ओझरला पोचलो होतो 4:30 वाजता I guess. तर 4:30 वाजता 2 तास जर लाईनीमध्ये राहिलो तर 7 तर तिथेच वाजतात, म्हणजे दर्शन होईपर्यंत 6:30-7 तिथे वाजले असते, घरी यायला इकडे 10 वाजले असते. सो आम्ही स्किप केलं ते, आम्ही मुखदर्शन घेतलं फक्त बाहेरूनच आणि मग आम्ही निघालो आणि आत्ता घरी आलो आहे. 3 तास लागले आम्हाला, ट्रॅफिक वगैरे खूप होतं. आणि दुसरी गोष्ट मी काय सांगत होते, येस हां, आणि मी फोन दाखवला आहे तुम्हाला. मी परत सांगते की मी मॅनिफेस्ट करते की चॅनल मस्त ग्रो झाला पाहिजे, तुम्हाला आवडलं पाहिजे आम्ही जे बनवतो आहे ते, आम्ही जे व्हिडिओज टाकतो आहे ते. हे पण मी मॅनिफेस्ट करते की चांगल्याने होतील सगळ्या गोष्टी. जर काही गोष्टी चुकत असतील तर होपफुली त्या 2025मध्ये रेक्टिफाय होतील आमच्या व्हिडिओजमध्ये. आणि 2025चा I think हा सेकंड व्हिडिओ असेल, आधी एक दुसरा व्हिडिओ आलेला असेल, एक Vlog आला असेल. येस, तर हा होता आमचा आजचा दिवस. आणि शिवनेरीचा एक्सपिरियन्स विचाराल तर <clears throat> खूप भारी एक्सपिरियन्स होता. आणि माझं असं आहे की मी जास्त किल्ले वगैरे नाही फिरली आहे. जसं मी तुम्हाला माहेरच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की आम्ही लग्नाआधी पण जेव्हा माहेरकडनं आम्ही ट्रिप्स वगैरे करायचो तर मोस्टली आमच्या अशा देवदेवालाच ट्रिप्स असायच्या की देवस्थानांचे दर्शन वगैरे घ्या, परत या. असं कधी आम्ही असं हिस्टॉरिकल प्लेसेस वगैरे किंवा असं रिसॉर्टवरती जाऊन वगैरे स्टे कधीच केला नव्हता. तर मी किल्ले पण जास्त पाहिलेले नाही आहेत. सो मला खूप आवडतं किल्ले वगैरे पाहायला जाऊन, तिथलं म्हणजे जे आहे ते इन्फॉर्मेशन घ्यायला थोडं ते मस्त वाटतं मला की इकडे हे असं होतं, इकडे ते तसं होतं, इकडे ह्या गोष्टी अशा असायच्या, हे आहे ते आहे. तर ते सगळं माहिती करायला मला खूप भारी वाटतं, पण नाही जाणं व्हायचं. सो शिवनेरी I think माझा मी गेलेल्या किल्ल्यांपैकी थर्ड किंवा फोर्थ किल्ला असेल पूर्ण एवढ्या लाईफमध्ये माझ्या, जेवढे पण माझं एज आहे तेवढ्या लाईफमध्ये. तर इथून पुढे आम्ही आता ट्राय करू की आम्ही जास्त किल्ले वगैरे फिरू, सो that information भेटतं, माहिती पडतं काय काय केलं आहे महाराजांनी. ते तर आपल्याला माहिती आहेच आहे, पण कुठे कुठे होते, कसं होतं, काय होतं, कुठल्या गडावरती काय झालं आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या माहिती पडतील. सो ते आम्ही करणार आहे. मे बी होपफुली 2025मध्ये आम्ही ट्राय करू की आम्ही जास्त गडकिल्ले फिरू वगैरे.
असं ते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण चालणं जास्त होत नाही. ITवाल्यांचं लाईफ तुम्हाला माहितीच असेल की मंडे टू फ्रायडे ऑफिसच होतं 7-8 वाजता, मग त्यानंतर घरचं काम हे ते, तर आपल्याकडे हेल्थकडे लक्ष द्यायला टाईम भेटत नाही. आणि भेटला तरी मग आपण असं असतो की आपण दमलेलो असतो, त्या डोक्यामुळे सगळ्या त्या हेक्टिक गोष्टी चालू असतात कामामुळे, तर आपलं नाही जात हेल्थकडे लक्ष. तर वॉकिंग वगैरे पण होत नाही, तर वॉक पण माझं जास्त नाही व्हायचं. तर आणि आज इतका वॉक झाला, इतका वॉक झाला आहे की पाय अक्षरशः तुटायला आलेत. आणि व्लॉगच म्हणते, सॉरी, वरती गडापर्यंत चढत जाईपर्यंत पण हालत खराब झालीच होती, पण नंतर उतरताना आणखीन हालत खराब झाली. अक्षरशः पाय माझे असे थरथर लटलट करत होते, असं वाटत होतं मला बॅलन्स जमेल की नाही, पण झालं, फायनली आलो आम्ही खाली. पण आत्ता सध्या खूप पाय दुखतात घरी आल्यावर. आता गरम पाण्याने वगैरे शेकवेल मी पाय. येस, आणि प्रतीक पण थोडा दमलाच आहे, ड्रायव्हिंगसारखं दिवसभर आता ड्राईव्हच थोडेसे पाय दाबून देईल विचारायचे.
ते मी झाल्या.
तो कधी बोलत नाही की तू दाबून दे, पण असंच आपण दाबून द्यायचं, तर माहिती आहे ड्रायव्हिंग करून दमलाय तर. येस, तर हा होता एक्सपिरियन्स. आणि ओझर करायचं होतं पण नाही झालं, देवबाप्पाची इच्छा मे बी ह्या आज व्हावं अशी नव्हती, पण बाहेरून आमचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही नेक्स्ट प्लॅन करू की आम्ही ओझरला पण जाऊ. आणि ऑल्सो आम्हाला लेण्याद्रीसुद्धा करायचं होतं, पण गडावरनं खाली आल्यावर माझे आणि पल्लवीचे एवढे पाय दुखत होते की काही विचारू नका. तर मग आम्ही ते स्किप केलं, म्हटलं आणखीन त्या लेण्याद्रीच्या पायऱ्या चढणं नाही होणार आमच्याने, ते चढा परत उतरा, आणखीन खतरनाक हालत झाली असती. आणि उद्या परत ऑफिस आहे, थर्सडे उद्या तर ऑफिस आहेच आहे. सो म्हणून आम्ही तो प्लॅन स्किप केला. नेक्स्ट आम्ही एक ट्रिप अशी करू जिकडे आम्ही ओझर आणि लेण्याद्री मेनली कवर करू, कारण ते करायचं होतं आज पण नाही जमलं. सो ते करू आम्ही. अँड येस, सो हा Vlog मी इथे आता एंड करते आहे. I hope तुम्हाला हा Vlog आवडला असेल. जास्त इन्फॉर्मेटिव्ह हा Vlog मी केलेला नाही आहे, मी फक्त एवढंच दाखवलं की आम्ही गेलो वगैरे, कारण शिवनेरीबद्दल इन्फॉर्मेशन सगळ्यांना ऑलरेडी माहिती आहे, तर तसं वेगळं सांगण्यासारखं काही नाही आहे. सो म्हणून मी बेसिक गोष्टी ज्या दाखवायच्या तेवढ्याच दाखवल्यात. I hope तुम्हाला आवडला असेल, आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा हे जे व्हिडिओज आहेत आपले तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत, सो that जे मी मॅनिफेस्ट केलं आहे ते होईल. Hopefully, fingers cross, 2025. I hope 2025 मला ते द्यावं ज्याची माझी इच्छा आहे. आणि देवाकडे प्रार्थना पण तीच आहे, महाराजांकडे पण तेच मागितलं आहे. आणि मस्त दर्शन झालं, आम्ही ते रूम वगैरे पाहिली जिथे महाराजांचा जन्म झाला, खूप भारी वाटलं. आणि ती फिलिंग वेगळी आहे की तुम्ही न्यू इयर तुमचा महाराजांपासून सुरुवात केली. सो मला खूप भारी वाटतं. आणि हा माझ्या लाईफचा असा पहिला एक्सपिरियन्स होता जिथे मी न्यू इयरला असं काहीतरी केलं आहे. सो येस, ते सुद्धा भारीच होतं. See you in the next vlog. Tata, bye bye.